गेले 1 ते 1.5 वर्षापासून नारायणगाव येथे खोडद चौकात बाह्यवळण रस्त्याला पुलाचे काम सुरू आहे. हा पूल नारायणगाव व पूर्वेकडील गावाला जोडणारा असल्याने प्रवाशांच्या सर्व अडचणी सुटून प्रवास सुखकर व सुलभ होणार आहे. हा पूल व्हावा म्हणून खोडद व हिवरे ग्रामस्थांनी अनेक वेळा आंदोलने देखील केली होती. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे हा पूल मंजूर झाला, परंतु 1 ते 1.5 वर्षापासून हे काम संथगतीने सुरू असल्याने वाहतुकीस अनेक अडथळे येत आहेत. पुलाच्या दोन्ही बाजूने केलेल्या सर्व्हिस रोडला मोठे खड्डे पडले असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. प्रवासी वाहतुकीचे नियम पाळत नसल्याकारणाने येथे मोठी वाहतूक कोंडी देखील होत आहे. तसेच रखडलेल्या कामामुळे अनेक वेळा अपघात देखील झाले आहेत. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, नोकरदार वर्ग, शेतकरी, व्यापारी यांची ये-जा नारायणगाव येथील बाजारपेठेत असते, परंतु रखडलेल्या कामामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. पुलाचे काम सुरू असल्यामुळे अनेक वेळा या कामाचा संपूर्ण राडारोडा हा साईड रस्त्यावर पडत असल्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. कमीत कमी या पुलाचे काम पूर्ण होईपर्यंत साईड रस्ते व्यवस्थित करणे गरजेचे आहे, परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहेत. या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून हा पूल वाहतुकीस उपलब्ध करून द्यावा अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.